पूर्ण ढोल ताशांच्या गजरात या ठिकाणी या M2M ferry प्रिन्सेसचा स्वागत केलेलं असा अगदी फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये. तर खूप वर्षाचं स्वप्न होता आणि या फायनली आता साकार होता. नमस्कार मंडळींनो, 2 सप्टेंबर 2025 ही तारीख सगळ्यांनी लक्षात ठेवा, कारण आज जवळपास 30 ते 32 वर्षांनी रोरो सेवेची बोट आपल्या विजयदुर्ग बंदरावर येणार आहे. तर ही टेस्ट रन असा म्हणजे घोषणा करून साधारण 2 महिने झाले. त्यानंतर या ठिकाणी ऑगस्टमध्ये विजयदुर्ग जेटीचं काम या ठिकाणी सुरुवात झाला, कंप्लीट देखील झाला आणि समुद्रातील वातावरणामुळे टेस्टिंग थोडासा लेट होत होता. तर आज 2 सप्टेंबरला या ठिकाणी टेस्टिंग देखील होता. तर या व्हिडिओमध्ये आपण या रोरो सेवेचे तुमका संपूर्ण अपडेट देणार असो, नवीन तिकीट दर देखील जाहीर झालेले असतात, त्यानंतर कशी सर्व्हिस असतली आणि आपण ह्या बोटीमध्ये देखील जाणार आहोत आणि आतून ही बोट कशी असणार आहे त्याचे देखील तुमका सगळे अपडेट देणार आहोत. तर ही आपल्या सर्व कोकणवासियांसाठी खूप आनंदाची गोष्ट असते आणि त्यासोबत काही प्रश्न देखील असतात आपल्या सर्वांचे, अगदी माझे पण वैयक्तिक. तर ते देखील काय प्रश्न असतात तर ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका सगळ्यांची उत्तरं देणार आहोत. त्याच्यासाठी ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि याच्या पुढे आपण M2M या रोरो सेवेचो प्रवासाचा व्हिडिओ देखील तुमच्यासोबत घेऊन येणार आहोत, तर ती व्हिडिओ देखील नक्की बघा. मंडळी, चॅनलला नवीन असेल तर चॅनल आपला आजच सबस्क्राईब करा. असेच कोकणातले नवीन नवीन अपडेट आपण तुमच्यासमोर घेऊन येत असतो, त्याच्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमची प्रतिक्रिया आमका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आज या ठिकाणी टेस्ट रन होता. आपण मागच्या वेळी व्हिडिओ बनवलेले त्यावेळी या ठिकाणी पाईल्सचा काम चालू होता, कॉन्क्रीटचे जे पिलर्स असतात तर त्या पिलर्सचं काम चालू होता. तर इकडे देखील एक टेम्पररी जेटी उभी केलेली असा, त्याच्यानंतर एक रॅम्प लोखंडी पूर्ण बनवलेलो असा ज्याच्यावरून जे कार असत ते या विजयदुर्ग जेटीक लागणार आहेत. तर त्याच्यासाठीचे पिलर्स तर या ठिकाणी समुद्रात उभे केल्याने खूप फास्ट असा झालेला. आणि सगळ्यांका एक म्हणजे महत्त्वाची माहिती की ही जी जेटी असा ही टेम्पररी असा जेटी. सध्या आता ही जी रोरो सेवा असा तर ही चालू करण्यासाठी टेम्पररी बनवलेली असा आणि रेग्युलर जे रोरो सेवेचे आपले बोटी म्हणजे विजयदुर्ग, मालवण, देवगड या संपूर्ण बंदरामध्ये लागणार होतं, त्याच्यासाठीची जेटी नवीन उभारतली आहेत भविष्यामध्ये. आणि त्यानंतर ही सर्व्हिस विजयदुर्ग, मालवण, देवगड, सिंधुदुर्गातील या सर्व बंदरांवर सुरू होतली आहे. सध्या आता सिंधुदुर्गामध्ये लवकरात लवकर जेटीचं काम होण्यासाठी विजयदुर्ग बंदर या बेस्ट होता, त्याच्यामुळे या ठिकाणी त्यांनी काम चालू केल्याने ॲक्च्युली गणपतीच्या आधी रोरो सेवा चालू करायची होती, पण समुद्रातील वातावरणामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी या ठिकाणी ती होल्डवर ठेवण्यात आली आणि प्लस त्या वातावरणामुळे काम देखील या उशिरा होत होता. तर आता इकडे तुम्ही बघितलास त्या ठिकाणी 4 पिलर्स उभे करून इकडे एक जेटी बनवलेली असा आणि एक लोखंडी रॅम्प बनवलेलो असा. तर आपण तिकडे देखील जाणार आहोत. आता वाजले आहेत संध्याकाळचे 4:30. बघूया आता किती वाजता येतात. ती सकाळी 8:30 वाजता ही बोट भाऊच्या धक्क्यावरून निघाली अशी माहिती मिळाली आपल्या का. आता इकडे बघूया कुठे किती वाजेपर्यंत पोहोचतात ते. वाटेत ती जयगडमध्ये देखील थांबणारा, रत्नागिरीमध्ये जयगड या ठिकाणी तिचं हॉल्ट आहे आणि त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये विजयदुर्ग बंदराच्या इकडे हॉल्ट असा. आपण आता या ठिकाणी जेटीजवळ इलो आणि इकडून आता ह्यो भल्लो मोठो रॅम्प गाडी येण्यासाठी केलेलो असा आणि याच रॅम्पचा आणि जेटीचं काम चालू होता. आणि इकडून आता ही जी गाडी वगैरे असत तर हे जेटीवर येतले आणि इकडून मग ते आपण विजयदुर्ग जो आपला रोड असा त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि इकडे जुनी आपली बोट असा महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाची. चला बघूया इकडे. वा, अजून पण या ठिकाणी काम चालू असा. तर मोठमोठे क्रेन, त्याच्यानंतर हे छोटे होडी वगैरे असतात, तर त्या ठिकाणी अजून काम करतात. तर मंडळी M2M ferries, तर ती बोट आता या ठिकाणी विजयदुर्ग बंदरामध्ये दाखल झालेली असा. तर तिकडून येता खूप सुंदर 2 सप्टेंबर 2025 रोजी M2M ferries जवळपास 30 ते 32 वर्षानंतर या ठिकाणी आपल्या विजयदुर्ग बंदरामध्ये येतात. आधी आपले बोटी चालू होते पण ते जुन्या काळातले होते, पण आता ही अत्याधुनिक अशी नवीन बोट या ठिकाणी कोकणवासियांच्या सेवेत दाखल होता. आणि ही टेस्ट रन असा मुंबईवरून सकाळी 8:30 वाजता निघालेली आणि आता बरोबर 6 वाजले आहेत. 6 वाजता या ठिकाणी ही फेरी दाखल झालेली असा. वा, हे एक नंबर. तर सर्व कोकणवासियांसाठी आपल्यासाठी अभिमानाचा असो क्षण असा. यापूर्वी आपल्या आजी आजोबांनी, काकांनी वगैरे फॅमिलीच्या मेंबरनी तुमका त्यांचे अनुभव सांगितल्यानी असतले, तेव्हाचो बोटीचो अनुभव त्यांनी सांगितल्यानी असतलो, पण आम्ही आता प्रत्यक्ष अनुभव घेणार आहोत काही दिवसामध्ये. ही टेस्ट रन होती, आता याच्यानंतर ऑनलाईन बुकिंग चालू होईल आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष आपण या बोटीतून प्रवास करणार असो. खूप सुंदर, खूप सुंदर. इकडे बाजू कसा विजयदुर्ग किल्लो आणि विजयदुर्ग किल्ल्याच्या बाजूनच या ठिकाणी फेरी बोट आता दाखल झालेली असा समुद्रामध्ये. वा. तर मंडळी फायनली आता M2M princess boat ती या ठिकाणी आता या रॅम्पवर लागता असा. 6 वाजता या ठिकाणी इलेली आणि अगदी 10 मिनिटातच या रॅम्पकडे इकडे इलेली असा. आणि खूप सारे जे आपले सिंधुदुर्गवासी असत, कोकणवासी असत, या ठिकाणी तिच्या स्वागतासाठी दाखल झालेले असत. आणि पाठीमागे तुम्ही ढोल ताशाचा जो गजर ऐकतास तर तो असा गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा. तर आज 7 दिवसाच्या गणपती बाप्पांचा विसर्जन असा आणि त्याच्यामुळे अगदी म्हणजे योगायोगच म्हणायचं लागत की पूर्ण ढोल ताशांच्या गजरात या ठिकाणी या M2M ferry प्रिन्सेसचा स्वागत केलेला असा अगदी फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये. तर खूप वर्षाचं स्वप्न होता आणि या फायनली आता साकार होता.
वा, एक नंबर. अगदी खूप जणांचे प्रश्न होते, खूप जणांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याने होता की ही बोट चालू होईत की नाही. अगदी आपल्या वातावरणाचं देखील की म्हटलं पाऊस, समुद्रातलं वातावरण ठीक नसता, ही सगळी एकदम पूर्ण कामं करतात ती एकदम म्हणजे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार वगैरे होता. पण या सगळ्यांका फाटो देत पूर्ण सगळ्यांच्या नाकावर टिचून ही आता M2M फेरीची प्रिन्सेस बोट असा तर ती दाखल झालेली असताना याच्यासाठी स्पेशली जे आपले आमदार असतात, त्याच्यानंतर बंदर विकास मंत्री असत माननीय आमदार नितेशजी राणे यांचे खरोखर मनापासून आभार की त्यांच्या प्रयत्नान या ठिकाणी ही जी फेरी बोट आहे ती आता सुरू होणार असा काही दिवसामध्ये. ही टेस्ट रन असा आणि टेस्ट रन देखील ऑलमोस्ट माझ्या मते सक्सेस होता, कारण इथपर्यंत आता इलेली असा. काही जणांचा प्रश्न होतो की जे विजयदुर्ग किल्लो असा तर त्याच्या बाजून एक तटबंदी होती जुन्या काळात बांधलेली आणि तेका ती जहाजा आपटायची आणि इकडे पुढे यायची नाही. तर तो ज्यांचा प्रश्न असा त्यांच्यासाठी या समोर व्हिडिओतून उत्तर बघा की सर्व अभ्यास करून या ठिकाणी या विजयदुर्ग बंदराची निवड केलेली होती आणि त्या निवडीक एकदम सार्थ असा या आता ठरलेला असा वाटतं आपल्या. खूप भारी. फायनली आता ही आता रॅम्पवर लागते. आता इकडे पुढे जाऊन रिव्हर्स घेऊन इकडे रॅम्पवर लागणार आणि मग त्याच्यानंतर ते जे गाडी वगैरे असणार तर ते या रॅम्पवरून मग नंतर आपल्या पुढच्या प्रवासात जातले. ह्याचे दर वगैरे असं ते आपण नंतर तुमका पुढे व्हिडिओतून दाखवणारच असावं. पण पहिल्यांदा आधी आता जी बोट ही रॅम्पवर लागता तो आधी अनुभव घेऊया. खूप सुंदर. आता आपण इकडे बघतो तर आता ही जी बोट असा ही रॅम्पवर लागता, खूप भारी. हळूहळू हळू आता ही जी बोट असा ही आता बंदराक या ठिकाणी लागता या रॅम्पवर आणि खूप लवकर असं ह्या काम पूर्ण केलं. अगदी युद्ध पातळीवर काम चालू होता, फक्त मध्ये पावसामुळे या ठिकाणी या काम थांबलेला होता, त्याच्यामुळे जरा उशीर झालो. नाही तर गणपतीमध्येच या रोरो बोटीन येवचा स्वप्न, प्रवास करूचा स्वप्न आपल्या कोकणवासियांचा साकार झाला असता. पण निसर्गापुढे आपल्या हात टेकूचे लागतातच. तर पण काही असून दे, फायनली टेस्ट रन देखील या ठिकाणी आता सक्सेस होता, त्याची सगळ्यांका एकदम पूर्ण त्याचा सगळ्यांका आनंद असा, ही महत्त्वाची गोष्ट असा सगळ्यात. खूप सुंदर.
तर आता या ठिकाणी रॅम्पवर लावचा काम चालू असा. अगदी प्रत्येक गोष्टीची काळजी घेत या ठिकाणी रॅम्पला बोट लावली जाता. वा, जवळपास 30 ते 32 वर्ष सर्व कोकणवासियांचा स्वप्न होता की समुद्रमार्गे प्रवास करायचो. भाऊचा धक्का ते मांडवा ही रोरो सेवा होतीच सुरू, पण पूर्वी ज्यावेळी आपल्या गोव्यापर्यंत या ठिकाणी रो रो सेवा म्हणजे बोटीची सेवा चालू होती तेव्हा खूप जण प्रवास करायचो आणि तो प्रवास देखील म्हणजे अगदी काय बोलतो बजेटमध्ये होतो. आणि आत्ताचा जो प्रवास असणारा तो थोडं खर्चिक असणारा, त्याच्याबद्दल आपण व्हिडिओमध्ये पुढे बोलणारच असो. पण एकंदरीत सेवा चालू झाली आहे त्या खूप इम्पॉर्टंट असा, कारण प्रत्येक गोष्टीची एक किंमत असता, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आपल्या न बोललेलाच बरा. पण जी फेरी चालू झाली आहे त्याचा आनंद आपण सगळ्यांनी घेऊ कयो. खूप सुंदर. MM फेरीज तरी प्रिन्सेस M2M princess तर ही बोट असा आणि जवळपास 20 ते 25 नॉटिकल माइल्स च्या स्पीडने ही प्रवास करणारा. मुंबई ते मांडवा जी सध्या रोरो सेवा चालू आहे तर ती 10 ते 15 नॉटिकल माइल्सने प्रवास करता. आपण मागच्या वेळी जी माहिती सांगितली होती ती ते पेपरमध्ये येलेली आणि त्या पेपरच्या माध्यमातून आपण तुमका ते सगळे तिकीट दर, त्याच्यानंतर यांचा स्पीड वगैरे म्हणजे 4 तासात पोचणार वगैरे तर सांगितलेला होता. पण नंतर आपल्या व्हिडिओवर काही कमेंट दिलेले आणि आपण देखील त्याच्यामध्ये जरा थोडीशी माहिती मिळवली तर तेव्हा आपल्याला कळलं की आपल्याकडच्या समुद्रातल्या कंडिशननुसार तेवढा स्पीड पॉसिबल नाही. तरी देखील ही जी M2M प्रिन्सेसची बोट असा ही ॲडव्हान्स असा आणि याचा स्पीड जास्त असा, म्हणजे मुंबई टू मांडवा जी चालू असा फेरी त्याच्यापेक्षा हिचा स्पीड डबल असा, त्याच्यामुळे ही लाँग रूटसाठी एकदम बेस्ट असा. आणि माझ्या मते साधारण 7 तासामध्ये कमीत कमी 6 ते 7 तासामध्ये या ठिकाणी विजयदुर्ग बंदरात दाखल होईल. रत्नागिरीवाल्यांसाठी तर ते जयगड बंदरामध्ये या ठिकाणी ही M2M ferries थांबणार. तर सध्या माहिती अशी मिळाली आहे की एकच बोट ही रवतली आहे सुरू. सकाळी ती 6:30 वाजता भाऊच्या धक्क्यावरून निघणार, त्याच्यानंतर जयगड बंदरामध्ये थांबणार आणि जयगड बंदरनंतर या ठिकाणी विजयदुर्ग बंदरामध्ये येतली. तर असं पूर्ण प्रवास असतो आणि इकडे या विजयदुर्ग बंदरावर 2 तास हॉल्ट घेऊन तर ती पुन्हा त्याच दिवशी मुंबईसाठी रिटर्न निघणार. तर असं संपूर्ण प्रवास असणार आहे या बोटीचो. वा, तर गणपतीच्या आदल्या दिवशी म्हणजे 26 ऑगस्टला माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी त्यांच्या सोशल मीडियावर संपूर्ण म्हणजे पत्रकार परिषद घेऊन यांची सर्वांची माहिती तुमका दिल्यानेच असतली. तर ती देखील व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. पण आता अनुभव घ्यावा विजयदुर्ग बंदरामध्ये जी आपली रोरो बोट आहे ती कशी लागता ती. तर त्याच्यासोबत एक छोटी बोट देखील असतात, तर ती पूर्ण गायडन्स करतात आणि सोबत सर्व कर्मचारी देखील असतात. इकडे देखील सर्व म्हणजे आपले महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळ, त्याच्यानंतर जे आपले सागरी पोलीस कर्मचारी असत तर ते सर्व या ठिकाणी असत. आणि या संपूर्ण सर्वांच्या मेहनतीन फायनली आता ही बोट या ठिकाणी लागणार असा.
एक साधारण 15 मिनटं झाली आहेत आतापर्यंत पहिला दर्शन झाल्यानंतर आणि 15 मिनटातच साधारण अजून मकाच्या मते एक 10 मिनटं लागतील, कारण आता फायनल स्टेज बाकी असा. पूर्ण त्या रूटला या ठिकाणी इलेली असा आणि आता फक्त पाठीमागे रिव्हर्समध्ये घेतल्याने की या जेटीकडे म्हणजे या ठिकाणी रॅम्प केलेलो असा त्या ठिकाणी ही लागत. फायनली आता इकडे रॅम्पला लागतली आहे, कारण आता एकदम रॅम्पच्या जवळच इली असा. ही मकाटा लास्ट ट्रायल असतली. दोन वेळा पाठीमागे घेऊन थोडी साईडला घेऊन त्याच्यानंतर आता रॅम्पला या ठिकाणी लागतात. इकडून सर्व जे म्हणजे जे लोक या ठिकाणी उभी असतात तर त्यांना या ठिकाणी देखील बाजूक करतात सर्व पोलीस कर्मचारी, त्याच्यानंतर हे जे पर्यटन विकास मंडळाचे जे कर्मचारी असतात, त्याच्यानंतर हे जे रॅम्प वगैरे जो बनवल्याने ते सर्व कर्मचारी या ठिकाणी दाखल असतात. वा, M2M ferries.
संपूर्ण कोकणवासियांसाठी ह्यो एकदम अभिमानाची गोष्ट असा ही आणि अभिमानाचो क्षण असा. आणि ह्यो याची M2Mची पहिली झलक बघूसाठी या ठिकाणी देखील तुफानी गर्दी सिंधुदुर्गवासियांची दाखल झालेली असा. विजयदुर्ग बंदरावर देखील सर्व कर्मचारी आणि जे सर्व आपले सिंधुदुर्गवासी असतात ते देखील दाखल झालेले असत, फक्त आणि फक्त M2M या बोटीची पहिली झलक बघूसाठी. यानंतर प्रवास सुरू झाल्यानंतर तो अनुभव देखील आपण घेणारच असो. तो देखील एक नेक्स्ट लेवल अनुभव असतो, ह्याच्याबद्दल तर शंकाच नसणारा.
तर आता ते बघा तिकडे त्या ठिकाणी नांगर टाकलं म्हणजे रशी टाकलेली असा दोन्ही ठिकाणाहून आणि आता थोड्याच वेळात तो रॅम्प खोलतील. वा, M2M princess Mumbai ते विजयदुर्ग टेस्ट रन सुरू असा. वा, ते बघा रशी वगैरे आता या ठिकाणी घेतल्या नाही आहेत.
मंडळी, या ठिकाणी ही बोट एक दिवस थांबणार असा आणि या एका दिवसामध्ये जे सर्व टेस्टिंग असतात म्हणजे बोट रॅम्पला लागण्यापासून जे काही इतर गोष्टी काही कमतरता असतात किंवा अजून काही चेंजेस करूचे असतील तर त्या सर्वांच्या टेस्टिंगसाठी ही बोट एक दिवस या विजयदुर्ग बंदरामध्ये थांबणार असा.
तर बोटने आता टेस्ट रन घेतलं ना आणि आता पुढे चालली आहे. काय ॲक्च्युली विषय आहे तो आपल्याला काय कळत नाही आहे. तर इकडे पहिल्यांदा रॅम्पला या ठिकाणी लावून बघितल्यानी रशी वगैरे असता बोटीची तर ती टाकल्यानी, त्याच्यानंतर ती पुन्हा काढून घेतल्यानी आणि आता पुढे रॅम्पपासून लांब चाललेली असा.
ही टेस्ट रन असा त्याच्यामुळे असत की नाही काय ॲक्च्युली आयडिया नाही, पण भारी एक नंबर बोट इथपर्यंत येईल आणि रॅम्पला देखील व्यवस्थित लागलेली असा. मागचा जे असा डोअर तर आपण ओपन केल्याने नाही. टेस्ट रन होती मंडळी आणि ती कंप्लीट झालेली असा. आणि पुन्हा आता ही जी बोट असा ती परतीच्या प्रवासात जायत किंवा आमका अशी माहिती मिळाली की ती याच ठिकाणी हॉल्ट करणार असा आणि उद्या सकाळी इथून मुंबईसाठी पुन्हा निघणार असा. रेग्युलर जर आपण बघितलं तर सकाळी ती ज्यावेळी चालू होत तर त्यावेळी सकाळी 6:30 वाजता निघून इकडे येतली, मग इथून पुन्हा मुंबईच्या प्रवासासाठी जातली, असं संपूर्ण प्रवास असणारा. तर याच्या संपूर्ण बुकिंग ऑनलाईन कसा होताला, कोणत्या वेबसाईटवर होताला, त्याची सर्वांची माहिती आपण याच्या पुढे तुमका देणारच असं. तर या जी बोट असा या बोटीमध्ये एकूण टोटल 4 क्लास असतात. त्याच्यामध्ये economy class, premium economy, business class आणि फर्स्ट क्लास. तर त्याच्यामध्ये इकॉनॉमी क्लासचे जे दर असतात ते असतात 2500 रुपये, प्रीमियम इकॉनॉमी असा 4000 रुपये आणि बिझनेस क्लास 7.5 आणि फर्स्ट क्लास 9000 प्रति व्यक्ती हे सर्व दर असतात. आता जे कार असतात, जे 50 ते 60 गाडी याच्यामध्ये बसणार, तर कारचो रेट असा 6000 रुपये, टू व्हीलरचो रेट असा 1000 रुपये, सायकल जर तुम्ही घेऊन येत असाल तर ती 600 रुपये आणि मिनी बस असा तर 13,000 रुपये. तर असे पूर्ण दर असणार असं ते महाग असतात दर आणि याबद्दल तर सर्वांका प्रश्न होतोच. पण शेवटी ही सेवा असा बोट एकदम अत्याधुनिक असा, त्यामुळे तेवढे रेट असतले, प्लस संपूर्ण प्रवास जो असणारा तो पण खूप वेळाचा असणारा. ह्या सर्व गोष्टीचा अंदाज घेता दर तेवढे असणारच, त्याच्यामुळे तो थोडंसं या ठिकाणी जरा नाराज झाल्यासारखं वाटतं. तिकीट दरांचो सगळ्यांकाच थोडंसं प्रश्न होतो की तिकीट दर जास्त असत. आपल्याक आधी माहिती मिळालेली की जनरल क्लासचे 600 ते 1000 रुपयापासून दर चालू होणारच, पण याच्यात इकॉनॉमी क्लासचे जे दर असतात ते असत 2500 रुपये. त्याच्यामुळे तो थोडंसं जरा म्हणजे ती जरा थोडीशी नाराजी असतली. पण बघूया आता भविष्यात ज्यावेळी आता सध्या M2M फेरीचे चालू असतात आणि नितेश साहेबांनी, नितेश राणे सरांनी आपल्याक आश्वासन दिल्याने या की भविष्यात ही एकच बोट नाही तर अजून काही बोटी देखील चालू होतले इतर कंपन्यांचे, तर त्यावेळी देखील तिकिटांमध्ये वगैरे फरक होऊ शकता. पहिले आपल्याला माहिती मिळालेली की ही बोट या ठिकाणी हॉल्ट करणारा, त्याच्यामुळे आपल्या आतमध्ये देखील जाऊक मिळत, पण आता ती शक्यता कमी आहे, कारण माका वाटतं ती खोल समुद्रातच त्या ठिकाणी नांगरून ठेवणारच अशी शक्यता वाटता. त्याच्यामुळे आपल्या आतलो जो पूर्ण अनुभव असा म्हणजे कशी सिटिंग असणारच, गाड्यांची सोय वगैरे कशी काय केलेली असा, तर सर्व आपल्या या व्हिडिओतून तरी अनुभव मिळणार नाही. पण आपण या बोटीतून प्रवास नक्की करणार असाव तर त्यावेळी तो अनुभव तुमका नक्की देतलो, तेव्हा ती सर्व माहिती तुमका मिळणार असा. आजचो महत्त्वाचो मुद्दो होतो की जी टेस्ट रन होते, आपण तुमका मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण ज्या दिवशी टेस्ट असतली त्या दिवशी आपण तुमका सर्व डिटेल्स देणार.
त्या प्रकारे टेस्ट कंप्लीट आणि सक्सेस झालेली असा. आणि कोकणवासीय काहीच दिवसात M2M ferries बोटीमधून समुद्रमार्गे मुंबई ते विजयदुर्ग प्रवास करणार आहेत. खूप सुंदर तर वेगळो अनुभव असणारा, खूप वर्षांनी ह्यो योग इलेलो असा. भारीच, म्हणजे अगदी मी पण खूप एक्सायटेड असाय या बोटीतून प्रवास करू.
मित्रांनो, ही फक्त टेस्ट रन असल्यामुळे या ठिकाणी या बोटला एवढा वेळ लागलो असा. सकाळी 8:30 वाजता निघाली, 6 वाजता विजयदुर्ग बंदरामध्ये येली. तर या संपूर्ण प्रवासात मार्गाचो अभ्यास, त्याच्यानंतर जी जयगड जेटी आ, vijaydurg jetti असा, यांच्या या ठिकाणी जा इन्फ्रास्ट्रक्चर बनवलेला असा, तर त्यांचो देखील अभ्यास सर्व करण्यासाठी ह्यो संपूर्ण वेळ लागता. ह्यो अभ्यास आता पूर्ण होऊन त्याच्यानंतर त्यामध्ये जे काही चेंजेस त्यांनी सजेस्ट केल्याने असतले, तर ते चेंजेस झाल्यानंतर जवळपास 10 ते 15 दिवसात ही जी बोट असा ही कायमस्वरूपी चालू करणार असत. त्यामुळे ही फक्त एक टेस्ट ट्रायल होती. ही एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यावा. येत्या 10 ते 15 दिवसामध्ये याचा प्रवास तुम्ही करू शकणार आहात. मंडळी, या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण M2M फेरीचा प्रवास देखील अनुभवणार असो, तर त्याच्यासाठी आपली पुढची व्हिडिओ देखील नक्की बघा.